पण त्याचे पोरं मोठे झाले, पण आमचे पोरं मोठं करताना कुणीच बाहेर पडायला तयार नाही.
ती आंतरवालीच्या सभेबद्दल तुम्ही सांगितलं, तिथे त्या सभेला लोकांना खायला भेटलं नाही, पाणी प्यायला भेटलं नाही, 15-15, 20-20 किलोमीटर चालून सुद्धा सभेच्या स्थळापर्यंत पोहोचले नाही. एवढा त्रास लोक सहन करतायत, म्हणजे काय लोकांची भावना काय?
छळलं हो, आम्हाला खूप छळलं. गोड बोलून आमच्याकडून फक्त मतं घेतली, सत्तेत जायचे आणि तेच लोक आम्हाला आरक्षण देताना पोराला आमच्या विरोध करायला लागले. राजकारणी लोकांना आमच्या मायबापांनी, आमच्या मराठ्यांच्या जेवढे कुळं झाले आमचे, सगळ्यांनी त्यांच्यासाठी रात्रंदिवस लढले, काबड कष्ट केले, रात्रंदिवस डोळे फोडले, त्यांच्यासाठी निवडून आणलं. पण त्याचे पोरं मोठे झाले, पण आमचे पोरं मोठं करताना कुणीच बाहेर पडायला तयार नाही. आणि ती विरोध मराठ्यांच्या लक्षात आला, काही ओबीसीच्या नेत्याचा विरोध लक्षात आला. अरे यार, आपण ज्यांना मोठं केलं तेच आज आपल्या पोरांना आरक्षण मिळू देत नाहीत. मग ती मराठ्यात चीड निर्माण झाली. आता आरक्षण मिळूनच थांबायचं, त्याच्याशिवाय थांबायचं नाही या मराठ्यांनी ठरवलंय. आणि आज 2 वर्ष झाले, थोडीसुद्धा धग कमी होत नाही. भाषणात म्हणू द्या त्यांना काय म्हणायचे, पण मराठे सिद्ध करतात वेळोवेळी. आता आपण झटून राहिल्याशिवाय आपल्या लेकराचं कल्याण होणार नाही.